राजा सगरच्या 60,000 पुत्रांचा जन्म कसा झाला जाणून घ्या संपूर्ण कथा. राजा सगर याला दोन राण्या होत्या. एकीचं नाव सुमती आणि दुसरीचे नाव केशनी. राजा सगर हा फार पराक्रमी शूरवीर होता. त्याने बहुतांश भागावर आपली सत्ता मिळवली होती, पण त्याच्या दोन्ही राण्यांना मूळबाळ होत नव्हतं. त्यामुळे राजा नेहमी दुःखी राहायचा आणि चिंतेतही. आता पुढे आपलं राज्य कोण सांभाळेल याची चिंता त्याला सतत खात असे. आणि मग त्यामुळेच एक दिवस त्याने ठरवलं की आपण हिमालय पर्वतात जाऊन महादेवाची तपस्या करायची आणि महादेवाला प्रसन्न करायचं. त्यासाठी तो आपल्या दोन्ही राणींना घेऊन हिमालय पर्वतामध्ये गेला आणि महादेवाची घोर तपस्या केली. त्याची प्रामाणिक भक्तीला पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्याला आशीर्वाद दिला की लवकरच तुला पुत्रप्राप्ती होईल. राणी सुमतीला 60,000 पुत्र होतील तर राणी केशनीला एकच पुत्र होईल. महादेवाने आशीर्वाद दिल्यामुळे राजा सगर आणि दोन्ही राण्या फार खुश होतात. त्यानंतर ते आपल्या राज्यात परत येतात आणि कालांतराने सुमतीला गर्भ राहतो आणि प्रस्तुतीची वेळ येते. त्यावेळेस तिला भयंकर वेदना होत असतात. तर इकडे राजा सगर हा चिंतेत असतो. तर तेवढ्यात दासी पळत येते आणि दासी राजा सगर याला सांगते की राणीने एका पुत्राला नाही तर मासाच्या गोळ्याला जन्म दिला आहे. हा गोळा गोल पिंड आकाराचा आहे. राजा सगर आणि केशनी ज्यावेळेस आत जातात तर हा सर्व प्रकार बघून आश्चर्यचकित होतात. राजाच्या मनात येतं की महादेवाने तर आपल्याला आशीर्वाद दिला आहे की आपल्याला पुत्रप्राप्ती होईल आणि मग हे काय घडलं त्यालाही समजत नसतं. आता पुढे काय करावे? मग राजा सगर असं ठरवतं की हा जो मासाचा तुकडा उत्पन्न झालेला आहे याला आपण नष्ट करूयात. आणि तेवढ्यातच तिथे ऋषी वशिष्ठ येतात आणि म्हणतात, हे राजन, आपण पुत्रहत्येचं पाप आपल्या माथी लावू नका. राजा सगर म्हणतो की हे मुनिवर, हा तर एक मासाचा तुकडा आहे, मग पुत्रहत्येचं पाप माझ्या माथी कसे लागेल? त्यावर ऋषी वशिष्ठ सांगतात की हे राजन, हा मासाचा तुकडा नसून हे तुमचे 60,000 पुत्र आहेत. हे ऐकून राजा आश्चर्यचकित होतो. पुढे ऋषी वशिष्ठ म्हणतात की हे राजन, हे 60,000 पुत्र समावतील एवढ्या जागेची व्यवस्था करा. मी माझ्या तपोबलाने यांना उत्पन्न करेल. त्यानंतर ऋषी वशिष्ठ एका मोठ्या कक्षामध्ये हा मासाचा गोळा घेऊन जातात आणि भगवान विष्णू यांचे स्मरण करून अभिमंत्रित केलेले पाणी त्या गोळ्यावर टाकतात आणि ऋषी वशिष्ठ यांच्या तपोबलामुळे त्या मासाच्या गोळ्यातून 60,000 पुत्राची उत्पत्ती होते.
राजा सगर आणि सुमती आपले 60,000 पुत्र बघून फार आनंद होतो. मग कालांतराने सगर राजाची दुसरी पत्नी केशनी हिला देखील एक पुत्र प्राप्ती होते. पुढे आपण बघतो की राजा सगर याची सर्व पुत्रे मोठी होतात तेव्हा सगर राजाला नारद मुनी अश्वमेध यज्ञ करण्याचे ठरवतो. त्यासाठी तो सर्व राजे महाराजे ऋषीमुनींना आमंत्रित करतो. यज्ञाचा मोठा सोहळा होतो. तेव्हा अश्वमेध घोड्याच्या संरक्षणासाठी राजा आपल्या 60,000 पुत्रांना नियुक्त करतो. राजा सगर हा अश्वमेध घोड्याची पूजा करतो. त्यानंतर हा घोडा सोडला जातो. हा अश्वमेध घोडा जिथे जाईल तिथे सगर राजाचे स्वामित्व होईल. त्यामुळे अश्वमेध यज्ञाचा घोडा जातो आणि त्याच्या मागे मागे राजाचे 60,000 पुत्र सैनिकाबरोबर चालू लागतात. त्यानंतर इंद्रदेव हा यज्ञाचा घोडा या पुत्रापासून हिरावून घेऊन पळून जातात आणि कपिल ऋषी यांच्या आश्रमात नेऊन बांधतात. कपिल ऋषी हे तप करत बसलेले असतात आणि अश्वमेध यज्ञाचा घोडा आपल्या इथे आहे हे त्यांना मुळीच कल्पना नसते. इंद्रदेवाचा पाठलाग करत करत सगर राजाचे 60,000 पुत्र कपिल ऋषीच्या आश्रमाच्या तिथे येतात आणि त्यांना अश्वमेध घेण्याचा घोडा दिसतो. त्यांना असं वाटतं की कपिल ऋषी यांनीच आपला अश्वमेध ज्ञानाचा घोडा चोरला आहे. त्यामुळे ते कपिल ऋषींची तपस्या भंग करतात व त्यांच्यावर चोरीचा आरोप करतात आणि त्यांचा अपमान करतात. कपिल ऋषींना हे सहन न झाल्यामुळे कपिल ऋषी रागात येऊन सगर राजाच्या 60,000 पुत्रांना अग्नीने भस्म करून टाकतात. अश्वमेध घोड्याच्या शोधात राजा सगर यांचा असमंजस नावाचा मुलगा निघालेला असतो आणि तो कपिल ऋषी यांच्या आश्रमात जवळ येतो आणि तो बघतो तर त्याला तिथे 60,000 चिता जळून खाक झालेल्या दिसतात आणि हे बघून त्याच्या लक्षात येतं की हे नक्कीच आपले बंधूच असणार आणि हे कोणी केलं हे बघण्यासाठी ते कुटीमध्ये जातात. तेव्हा तिथे कपिल ऋषी असतात आणि त्याला सांगतात की मीच या 60,000 पुत्रांना भस्म केले आहे, कारण की त्यांनी माझ्यावर खोटा चोरीचा आळ आणला होता. हे ऐकल्यानंतर मात्र असमंजस फार दुःखी होतो. पुढे कपिल ऋषी त्याला सांगतात की हा अश्वमेधाचा घोडा सगर राजाला नेऊन दे आणि त्याला त्याचा अश्वमेध यज्ञ पूर्ण करायला सांग. आणि राहिला प्रश्न या 60,000 पुत्रांचा, तर यांना मोक्ष प्राप्त करून द्यायचा असेल तर तुला याची राख ही गंगेमध्ये टाकावी लागेल आणि गंगा ही ब्रह्माच्या कमंडलामध्ये आहे, तिला पृथ्वीवर आणावं लागेल.
तेव्हा असमंजस विचारतो की हे कसं शक्य होईल? त्यावर कपिल ऋषी सांगतात की हे काम तुझं पुत्र भागीरथ करेल आणि कालांतराने मग भागीरथ ह्या 60,000 सगर राजाच्या पुत्रांना मोक्ष देण्यासाठी गंगा ही पृथ्वीतलावर आणतो आणि यांना मोक्ष मिळवून देतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.